तीर्थक्षेत्र आळंदीत एक धक्कादायक घटना घडली आहे. सकाळी बत्तीस वर्षीय विवाहित महिला ही रस्त्याने चालली होती. सोबत लहान चिमुकला होता आणि अचानक पाठीमागून पुढे काय घडलं पहा. त्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. प्रीती योगेश धुमाळ वय वर्ष बत्तीस असे मृत महिलेचे नाव आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार प्रीती धुमाळ या शनिवारी सकाळी पद्मावती रस्त्याने आपल्या मुलासह दुचाकीने प्रवास करत होत्या. मात्र ओम गुरुदेव मंगल कार्यालयाजवळ आले असता अपघातात डंपरचे चाक त्यांच्या डोक्यावरून गेल्याने जागीच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. सुदैवाने त्यांच्या सोबत असलेला चिमुकला बचावला आहे. संबंधित महिला येथील चाकण रोडवरील इंद्रायणी हॉस्पिटलमध्ये कर्मचारी म्हणून काम करत होत्या. त्यांच्या पाठीमागे पती व दोन लहान मुले आहेत. दरम्यान आळंदी शहरात सकाळी सात ते रात्री दहा पर्यंत जड वाहनास प्रवेश बंदी असतानाही जड वाहने बिनधास्तपणे ये जा करत असल्याचे चित्र आहे. या घडलेल्या घटनेमुळे आळंदी शहरात हळहळ व्यक्त होत आहे.